स्मगलिंगच्या धंद्यात अगदी सोनं, चांदी, ड्रग्स, इलेक्ट्रॉनिक वस्तूंपासून वन्य प्राण्यांच्या वेगवेगळ्या अवयवांची तस्करी केली जाते हे तर आपल्याला ठाऊक आहे. परंतु चक्क माणसांच्या केसांचं स्मगलिंग, आश्चर्य वाटलं ना? आश्चर्य वाटत असलं तरी हे खरं आहे. नमस्कार, मी Sanjana Khandare, स्वागत करते तुमचं baimanusमध्ये. नुकतीच ईडीने एक मोठी कारवाई केली. नाही नाही, कोणत्या राजकीय नेत्यावर नाही केली कारवाई, तर ईडीने एक मोठं आंतरराष्ट्रीय रॅकेट उघडकीस आणलं. हे रॅकेट होतं हजारो कोटींच्या केसांच्या स्मगलिंगचं. या केसांचा प्रवास ऐकाल तर तुम्हीही थक्क व्हाल. हे केस hyderabad हून मिझोराम आणि तिथून म्यानमार मार्गे चीन, बांगलादेश आणि vietnamला पाठवले जात होते आणि हा सगळा अवैध धंदा होता तब्बल 11,793 कोटींचा. हवाला रॅकेट आणि चायनीज बेटिंग ॲपद्वारे सुरू असलेला हा केसांच्या स्मगलिंगचा धंदा पकडला गेल्यामुळे अनेक धक्कादायक खुलासे समोर आले आहेत. दरवर्षी 8,000 कोटींहून अधिक किमतीच्या केसांची तस्करी होत असल्याचं ईडीच्या तपासात समोर आलंय. आता या केसांचे धागेदोरे पार चीनपर्यंत कसे पोहोचले याची देखील एक इंटरेस्टिंग स्टोरी आहे. कोरोनाच्या उद्रेकानंतर चीनी नागरिक केस गळतीने हैराण झाले असून एका अहवालानुसार चीनमध्ये प्रत्येक 6 व्यक्तींमागे एकाला केस गळतीची समस्या आहे. यात पुरुषांची संख्या खूपच जास्त आहे. चीनमध्ये 16 कोटी पुरुष आणि 9 कोटी महिलांना केस गळतीची समस्या आहे. म्हणूनच नकली केस, हेअर विगचा बाजार आता हजारो कोटींवर पोहोचलाय. विशेष म्हणजे चीनमध्ये भारतीय केसांना सर्वाधिक मागणी आहे. जगभरात केसांची निर्यात करणाऱ्या देशात भारत पहिल्या क्रमांकावर आहे. जगभरात केसांच्या निर्यातीत भारताचा हिस्सा तब्बल 88.4% आहे आणि त्यामुळेच भारतीय केसांना जगात काळं सोनं म्हणूनही ओळखलं जातं. मंदिरात मुंडन केल्यानंतर दान केलेले केस, धार्मिक विधी, श्राद्धविधी, सलून अशा विविध ठिकाणांहून हे केस गोळा केले जातात. आंध्र प्रदेशातील तिरुपती मंदिरात दरवर्षी 1 कोटी 20 लाख भक्त आपले केस दान करतात. ते गोदामात साठवून नंतर लिलावाद्वारे मंदिर संस्थान त्याची विक्री करतं. यातून मंदिर समितीला जवळपास वर्षाकाठी 150 कोटींचं उत्पन्न मिळतं. अनेक चर्चमध्येही लोक केस दान करतात, ते देखील नंतर बाजारात विकले जातात. गावागावात घरोघरी जाऊनही केस संकलित केले जातात. लहानपणी केसावर फुगे आणि आता केसावर भांडी दिली जातात, तो याचाच एक भाग. आता तर काही ठिकाणी केसांवर पैसे सुद्धा दिले जातात. नंतर हे केस मोठ्या शहरात विकले जातात. यानंतर कारखान्यांमध्ये 1 ते 2 हजार प्रति किलो किमतीत केस विकले जातात. पुढे हेच केस पॉलिश करून परदेशात 25 ते 75 हजार प्रति किलो रुपयांना विकले जातात. ज्या केसांची लांबणी 25 इंच असते त्या केसांना भारत 30 ते 33 हजार रुपये प्रति किलो किमतीत निर्यात करतो. मात्र अवैध तस्करीत हे केस फक्त 10 ते 15 हजार प्रति किलोने विकले जातात.
त्यामुळे भारतात केसांची अवैध तस्करी वाढतीये. भारत केसांचा सर्वात मोठा निर्यातदार आहे, मात्र हेच केस चीन खरेदी करून त्याचे हेअर विग्स बनवतो. जगातील 70% हेअर विग्स हे चीनी असतात. म्हणजे चीन स्वस्तात केस घेऊन त्याचे हेअर विग सारखे विविध उत्पादने बनवून त्याची विक्री करून भारतापेक्षा अधिक नफा कमावतो. भारत 1 किलो केस निर्यात करून 30,000 रुपये मिळवतो. त्याच 1 किलो केसांमध्ये 5 हेअर विग बनवून चीन 2.5 ते 3 लाख रुपये कमवतो. केसांच्या अवैध तस्करीने चीनला अधिक फायदा मिळतोय. त्यामुळेच ईडीने या काळ्या सोन्याच्या तस्करीचं रॅकेट उद्ध्वस्त करून चीन धार्जिण्या दलालांना दणका दिलाय. तुम्हाला याबद्दल काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि हो, baimanusच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका. धन्यवाद.